मित्रांनो, काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ विनोदी अभिनेते गोवर्धन Asrani यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या निधनाचं दुःख हिंदी सिनेमासृष्टी पचवत होतीच, तितक्यात आणखी एका तगड्या विनोदी कलाकारानं अत्यंत शांततेत या जगाचा निरोप घेतलाय. Satish Shah एक असे कलाकार ज्यांनी लोकांना हसवण्याच्या नाना तरा शोधल्या होत्या. आपल्या विनोदी आणि दमदार अभिनयानं प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिलेले Satish Shah म्हणजे हिंदी आणि मराठी विनोदी सिनेमाचा जो आईसकेक असतो त्यावरची रंगीबेरंगी चेरी. ते सिनेमात असले की भले भले ॲक्टर त्यांच्या पुढं ॲक्टिंग करायला घाबरायचे. Satish Shah स्क्रीनवर आले की सगळे सुपरस्टार आपल्या ॲटिट्यूड सोडून गप लाईनीत येऊन अभिनयाकडे लक्ष द्यायचे, कारण त्यांना माहिती होतं की या सीनमध्ये सतीश सर त्यांना खाऊन टाकणार. त्यांच्याशिवाय 90च्या दशकातला हिंदी आणि मराठी सिनेमा पूर्णच होऊ शकत नाही. आज शनिवार 25 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांचं निधन झाले. ते 74 वर्षांचे होते. किडनीच्या विकारांमुळे त्यांचं निधन झाल्याचं वृत्त आहे. त्यांच्या निधनामुळे हिंदी सिनेमा आणि टीव्ही जगावर शोककळा पसरली. ही त्यांच्याच सिनेप्रवासाची आगळी वेगळी स्टोरी. चला तर मग सुरू करू. Satish Shah म्हणजे कॉमेडीचा बादशाह. मराठीत जे अशोक सराफ चेहऱ्यांनी कॉमेडी करायचे, ते काम फक्त Satish Shah यांनी हिंदीत करून दाखवलं. एक अतिशय तगडे स्पोर्ट्समन, उत्तम क्रिकेटर ते FTII मधून अभिनेता असा त्यांचा प्रवास. ते कायम हसतमुख राहिले. त्यांच्या भोवती कायम पॉझिटिव्ह एनर्जी असायची. ते कधीच आपल्या परिस्थितीवर रडताना किंवा आपलं रडगाणं कुणाला सांगताना दिसले नाहीत. त्यांनी त्यांच्या जिंदगीचं गाणं कायम हसत आणि हसवत गायलं. काही माणसं कधीच जगातून जावी असं वाटत नाही, त्यापैकीच एक होते Satish Shah.